नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आत्ता आपण आहे देहू या ठिकाणी. जिल्हा परिषद माजी सदस्य ज्ञानेश्वर माऊली काळोखे आज आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत देहूविषयी. सर्वप्रथम सर, आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद, आभारी.
सर, काय सांगाल देहूविषयी? आपला देहूचा जो विकास आहे किंवा देहूची पूर्वीची परिस्थिती, आताची परिस्थिती काय सांगाल?
देहूची परिस्थिती, आमचा जन्म झाला म्हणजे आम्ही पुण्यवान, पहिला मुद्दा. आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तुकाराम महाराजांच्या कृपेमुळं, मोरे साहेबांच्या सहकार्यामुळं या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. आम्ही आमचं भाग्य समजतो. देहूगावची परिस्थिती आज अशी आहे की 40-50 वर्षे आम्ही राजकारणामध्ये आहे. 40 वर्षाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती विचार करा तर भयानक फरक पडलेला आहे. नीतिमत्ता बिलकुल राहिलेली नाही आता सध्याच्या राजकारणामध्ये. कारण पूर्वी 10-15 वर्षाचा जर काळ पाहिला तर सगळ्या घरातले 2-2 4-4 उमेदवार असायचे. मतदान झालं की आम्ही एकत्र सगळे चहा प्यायचे त्या ठिकाणी, कोणाची टीका व्हायची नाही, भांडणं व्हायची नाही. पण गेल्या नगरपंचायतीपासनं हे तळेगावच्या ताब्यामध्ये नेतृत्व गेल्यानंतर आमच्या गावाची सगळी धूफळी या तळेगावकरांनी करून ठेवलेली आहे. याला राष्ट्रवादी काँग्रेस कारणीभूत आहेत, आमचे कार्यकर्ते कारणीभूत आहेत, आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा काँग्रेस कारणीभूत याला, कारण त्यांना मदत करायला आम्हीच कारणीभूत आहे. आमच्या चुका आहेत, आम्ही मान्य केल्या पाहिजेत ना. आणि देहूमध्ये परिस्थिती अशी की जवळ 1323 हेक्टर जागा आहे, त्याच्यापैकी 661 जागा रेड झोन आहे, 214 हेक्टर जागा ही संरक्षण खात्याने गेला. आमच्याकडे मर्यादित क्षेत्र आहे. विकासाला 50 वर्षांनी विकास करायचं म्हटलं तर आमच्याकडे जागा शिल्लक नाही. आणि 2001 साली संरक्षण खात्याने आमची जागा 39 हेक्टर, 59 हेक्टर 39,000 सरकारी गायरान हे ताब्यात घेतलं. तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी प्रयत्न करतोय की ती नोंद रद्द होऊन 50 एकर नगरपंचायत, 50 एकर शासकीय कार्यालय, 50 एकर यात्रेकरूंसाठी. आज परिस्थिती अशी की येणाऱ्या यात्रेकरूंना जागा नाही आहे. पंढरपूरला ज्या पालख्या जात्या देवळांदी रोडला, देव रोडनी, त्या ठिकाणी तिथल्या सरकारने सोय केलेली आहे, तिथं इथं या ठिकाणी पालखी उतरली पाहिजे. देहूमध्ये परिस्थिती तशी नाही आहे, कारण सर्वे नंबर 2मध्ये जो 700 लोकांनी अतिक्रमण केले आहे, याला नगरपंचायत पंचायत जबाबदार आहे, आम्ही सुद्धा जबाबदार आहे. आणि आत्ता सध्या रस्त्यावरती एक कलमी कार्यक्रम पुढाऱ्यांचा की अतिक्रमण, 336 लोकांनी घरं पाडले. माझं स्वतःचं घर गेलं, 2 ठिकाणी प्रॉपर्टी गेली, परंतु एक कलमी कार्यक्रम आता गेल्या 4 वर्षामध्ये चालला आहे की अतिक्रमण करणे, पैसे खाणे, रस्त्यावरती अतिक्रमण ग्रामपंचायतीने काढायचं आणि नगरपंचायतीने त्या ठिकाणी परत बांधायचे, पाठिंबा द्यायचे, अशी परिस्थिती देहूमध्ये झाले. मी गेल्या 40 वर्षामध्ये 14 नगर उपोषण केलेले आहेत. ते बसचा असो, रस्त्याचा असो, विकासाचा असो, झाडं तोडलेला असो, अशा पद्धतीने काम करायचा आता या ठिकाणी प्रयत्न करतोय. नगरपंचायत असताना आम्ही कोर्टात गेलो सगळी मंडळी आणि ती नगरपंचायत झाली. 140 कोटी रुपये आले देऊला आत्ता, परंतु 12 इंच रस्ता फक्त 6 इंच होतोय. याला सगळी कारणीभूत स्थानिक आमदार, स्थानिक नगरसेवक आणि स्थानिक पुढारी कारणीभूत आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही वाद घालीत बसतोय गावामध्ये, कुणी पुढे यायला तयार नाही. आल्यानंतर पक्ष वाढला पाहिजे, पैसे कधी वाढन? लोकांचे प्रश्न सोडवल तर प्रश्न वाढन ना. परिस्थिती आता अशी की 70% लोक बाहेरचे आहेत, 10% काळोखे, मोरे, हगवणे. परिस्थिती अशी आहे की मी मताला 15,000 रुपये दिलेत, मला बोला जागाच नाही ना तिथं. ही कुचंबना इथल्या मतदारांनी केलेली आहे. हे कुठंतरी बदल झाला पाहिजे आणि ते बदल करायचं काम आम्ही सगळी काँग्रेसचे मंडळी पुढील एक वर्षामध्ये करणार आहे. कुणी किती पैसा आणू, ही नगरपंचायत विकास आघाडी असो, सर्व पक्ष असो, ह्याच्या आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण 50 तो वर्षांनी पुढं काय होणार आहे? गारण जर सुटलं तर पुढं तिथं 1500 कोटीचे कामं होणार आहेत आणि ही जर मंडळी झाली तर अजून वाटोळ करतील. त्यासाठी आम्हाला सगळे हेवे दावे विसरून एकत्र येणं आणि नगरपंचायत ताब्यामध्ये सगळ्या विचारांच्या लोकांच्या हातात देणं हे आमचं पहिलं कर्तव्य राहणार आहे. आज परिस्थिती अशी झालेली आहे की 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, CCTV कॅमेरे मंजूर राहिले, 3.75 कोटी रुपये आले, त्याच्या का आमदाराचं दुर्लक्ष आहे. 5 कोटीचा प्रस्ताव गेला यात्रा अनुदान, तो त्याच्यावर दुर्लक्ष झाले. ज्या ठिकाणी रस्ते पाहिजे त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत. जे घरपट्टी लोक भरतात काय, जे लोक घरपट्टी भरतात काय, त्यांच्याकडे रस्ते नाहीत, जे नाही भरीत तिथं रस्ते. अशी परिस्थिती देहूगावची झालेली. पाण्याची योजना जवळजवळ 43 कोटी रुपयाची मंजूर झालेली आहे, पण त्याच्या कंप्लेंट दुर्लक्ष आहे. इथे यायचं आमदार खासदारांनी आणि फक्त नगरसेवकांना एक तर काही कळत नाही त्यांना. देहूगावची परिस्थिती आता झाली, बाहेर नाही ऐकायला येत, मुकायला नाही बोलता येत, आंधळा नाही दिसत, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आम्हाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला ही परिस्थितीचा विचार करून आम्हाला देहूगावला विकासाला दिशा द्यायचं काम आम्हाला सगळ्या मंडळ या ठिकाणी करायचं. आणि तुकाराम महाराजांच्या आणि मोरे साहेबांचे नेतृत्व आहे, जे मधल्या काळामध्ये जे मरगळ आली आहे ते मरगळ दूर करायचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी पुढल्या दिवसामध्ये करणार आहेत.
या ठिकाणी सर्व खापर तळेगावकरांवर म्हणजे फोडताय, पण तुमचे जे निवडून आलेले आहेत ते देहूतलेच आहे, मग त्यांना काय समस्या जाणवत नाही?
देऊतले त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे त्यांना. हे काय दिवस होतं, तुम्ही मला मदत केली, मला कडे जाण ठेवली पाहिजे ना. आपण किती दिवस आज परिस्थिती तुम्हाला आणतो, नगरपंचायत यांनी किती पैसे असो याचा 17चा एक जर नगरसेवक निवडून आला तर मी राजकारण सोडून देईन.
कारण लोकांना माहिती आहे नाही काय आहेत ते, कळतच नाही काही ना. इंग्लिश पेपर पुढे झालं तर वाचता येत नाही, काहीच कळत नाही हो. मग माझ्यासारख्या कार्यकर्ते आज कुचंबना अशी झाली, बाहेर गेले तर त्याला मी नगरपंचायतीमध्ये असतो. अहो ती ग्रामपंचायत बरी होती ना, प्रत्येक ठिकाणी वाद घालायचा, कलेक्टरला भेट, मामदारला भेट, अमक्याला भेट, तमक्याला भेट. मी पदा असो नसो मला अधिकारी सगळे मदत करतात, इथले बी लोक मदत करतात मला. नगरसेवकाला काय कळतच नाही कुठला ठराव करायचा, बेकायदेशीर ठराव घेतले सगळे इथं गावामध्ये. ज्या ठिकाणी आमच्याकडं दफनभूमी आहे, इथं मुस्लिम समाज 100-150 वर्ष तिथं पार्किंगची अवस्था, इथं ते मर्याचं मंदिर आहे, तिथं आपलं नगरपंचायत जागा आहे, तिथं बेकायदेशीर सोसायटीला जागा दिली. असे सगळे बेकायदेशीर कामं देहूगावामध्ये गेल्या 4 वर्षा नगरपंचायतीच्या आमदाराच्या नेतृत्वाखाली ज्या नगरसेवकाच्या आणि चुकीची कामं झाल्यात, ती चुकीची कामं आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप असणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शब्द देतो.
हे जे बेकायदेशीर आपण म्हणता की बेकायदेशीर इथं या ठिकाणी चाललेलं आहे, तर त्या संदर्भात तुम्ही कधी आमदारांच्या कानावर घातले का या गोष्टी?
आमदार परवा मिटिंगला एवढे दिले आहेत कागद, 15 वर्षामध्ये काय करायचं आहे. आमदार म्हणले माऊली आपण बसू, अजून बसले नाहीत. 50 वर्षामध्ये आम्ही काय काय केले, आत्ता पुढे काय काय करायचे एवढे पेपर दिलेत, काय करायचं ते बसू म्हणले, अजून काय फोन नाही काय नाही. त्यांना काय घेणं नाही, त्यांना माल पाहिजे फक्त बस. ठेकेदार त्यांचेच, गाड्या त्यांचं, सिमेंट त्यांचं, वाळू त्यांचं, सगळं त्यांचं. आणि आमच्या नगरसेवकांना काय 2% 5% कमिशन मिळाले, संपला विषय, खुश आहेत. मग गावाचा वाटोळा होईना. सगळ्या लोक मधुकंत आम्ही गेल्या 40-50 वर्ष राजकारणामध्ये आहे, गावाला दिशा याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आमचे हेवेदावे काय असतो, पण एकत्रपणे गावाचा विकास करायची शाळा बांधली आम्ही तिथं, या कमानी तिथं खाली कमान, खालची कमान, आता तिसरी कमानीचं काम चाललंय, तवाड्याच्या कमानीचं काम चाललंय. हे सगळं आमच्यासारखे कार्यकर्ते पदावर नसणारे देवाला विकास त्या दिशा द्यायचं काम या ठिकाणी करतात. परंतु गेल्या 4 वर्षामध्ये नगरपंचायतचा हेतू आमचा चांगला होता, कारण काय महाराष्ट्रामध्ये 1868 साली आळंदी, सासवड ह्या नगर परिषद झाल्या आणि देहूच राहिलं होतं आमचं. आणि म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी नगरपंचायत आणि इथे चांगलं आपल्या देहूगावला विकासाला दिशा मिळेल, पण विकास न होता विकासात सगळी गंगा पालथी गंगा उलटी गंगा आमच्याकडे वागायला लागली, ती आम्हाला सरळ करायचं आहे. आणि म्हणूनसाठी या ठिकाणी आम्ही सगळे मंडळींनी ठरवलं आहे की आता आपल्याला दिशा द्यायचं काम केलेलं पाहिजे. जी मरगळ आली ती मरगळ घालवली पाहिजे, तर देहूगावचा विकास होणार नाही, तर विकास होणार नाही.
हे होते ज्ञानेश्वर माऊली काळोखे आपल्यासोबत. त्यांनी देहूचा जो विकास झालेला आहे किंवा देहूच्या ज्या समस्या आहेत त्याविषयी आपल्याला सडेतोडपणे आपल्या या ठिकाणी चर्चा आपण त्यांच्यासोबत केलेली आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.